नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहणार आहोत Shital Kitchen Recipes तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी Misal. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी मटकी घेतली आहे, 200 ग्राम आहे. त्याला छान मोड आलेले आहे, भिजवून घेतली आहे, मोड आलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 टेबलस्पून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 2 टेबलस्पून धने घेतलेले आहे, 2 टेबलस्पून जिरं आहे आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहे. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर 2 मोठे कांदे मी उभे कापून घेतलेले आहे, चिरून घेतलेले आहे आणि 2 ते 3 लाल मिरची घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरची आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपले जे बेसिक मसाले आहे, हळद, तिखट, गरम मसाला, धनेपूड हे देखील आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. त्यानंतर कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरे तडतडल्यानंतर आपण थोडीशी आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. सर्वप्रथम आपण मटकीला फोडणी देणार आहे, मटकी शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये मटकी टाकलेली आहे. मटकी देखील आपण छान मिक्स करून घेऊया. मटकी मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून आपण मटकीला छान वाफ काढून घ्यायची आहे. मटकी छान शिजवून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि छान आता मटकी झाकून ठेवूया आपण आणि त्याला 5 ते 10 मिनिट झाकून ठेवल्यानंतर वाफ काढून घेऊया.
5 ते 10 मिनिट झालेली आहे. आता आपण बघू शकतो आपली मटकी छान शिजलेली आहे. बघू शकता आपली मटकी आता तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण छान मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी आपण चिरून घेतलेले जे 2 कांदे होते ते आणि कश्मीरी लाल मिरची छान तेलामध्ये आपण भाजून घेऊया. कांदा छान आपण गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आणि मिरची बघू शकता छान भाजले गेलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. त्यानंतर आपण धने टाकू. त्यानंतर आपण घेतलेलं जिरा आणि दालचिनी ते देखील आपण यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मसाला आपण छान भाजून घेऊ. बघू शकता तुम्ही सर्व मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण तो थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेला मसाला घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता आपण हे सर्व मिक्सरमधून बारीक याची पेस्ट तयार करून घेऊया. पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण रस्सा किंवा तरी तयार करणार आहे. त्यासाठी आपण तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे आणि वाटून घेतलेला मिक्सरमधून जो मसाला तयार करून घेतला होता तो आपण या ठिकाणी टाकलेला आहे. आता आपण तो छान प्रकारे तेलामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तुमच्याजवळ तयार पेस्ट नसेल तर तुम्ही मसाल्यामध्येच आलं आणि लसूण देखील बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये हळद टाकलेली आहे. 1 टेबलस्पून हळद टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तर मिसळ म्हटलं की ठसका लागायलाच पाहिजे, त्यामुळे मिसळ ही थोडी झणझणीतच छान लागते. त्यामुळे इथे मी 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकलेला आहे. त्यानंतर 1 मोठा चम्मच गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर 1 मोठा चम्मच धनेपूड टाकलेली आहे. आता सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. सर्व मसाले छान मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता आपण ते देखील छान मिक्स केले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या रश्श्याला छान तर्री येते. तर्री म्हणजे छान कट येतो, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर या ठिकाणी करायचा आहे. आणि मिसळ म्हटलं की कट हा पाहिजेच, त्याशिवाय मिसळला काही चव येत नाही, त्यामुळे इथे गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता छान इथे आपल्या रश्श्याला तर्री आली आहे किंवा कट आलेला आहे. आता आपण छान याला उकळी काढून घेऊया, म्हणजे सर्व मसाले छान एकजीव होईल. 5 ते 10 मिनिट मी झाकून ठेवलं आहे. आता आपण झाकण काढून बघू शकता छान उकळी आलेली आहे, सर्व मसाले एकजीव झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. आता गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही छान इथे तर्री किंवा रस्सा तयार झालेला आहे. मिसळमध्ये जो आपण रस्सा टाकतो तो तयार झालेला आहे. मटकी देखील आपली तयार झालेली आहे. तर आता आपण मिसळीचं ताट वाढून घेऊया. छान मिसळीची प्लेट तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठे ताट घेतले आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये मी चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि निंबू घेतलेला आहे. दुसऱ्या वाटीमध्ये फरसाण ठेवलेला आहे. त्यानंतर शिजवलेली मटकी ठेवलेली आहे तिसऱ्या वाटीत आणि चौथ्या वाटीमध्ये मी दही ठेवलेलं आहे. आता एक मोठी प्लेट घेतली आहे, त्यामध्ये आता आपण थोडी मटकी टाकून घेऊया. त्यानंतर त्यावर आपण फरसाण टाकून घेऊया. फरसाण टाकलेलं आहे आपण. आता आपण यावर रस्सा किंवा तर्री जे तयार करून घेतली आहे ते टाकून घेऊया. म्हणजे आपली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हिट the bell icon म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. बघू शकता मी या ठिकाणी छान तर्री टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. त्यानंतर आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊया छान चिरलेली. आता आपली मिसळीची प्लेट तयार आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये पाव ठेवलेले आहे. अशा प्रकारे आपली मिसळीचं ताट पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.